आपण आपल्या शरीराची नेहमी काळजी घेतो आणि कोणी कोणी तर शरीराची काळजी घेता घेता जे आपले अवयव आहेत त्याकडे निग्लेक्ट करतात, जसे की डोळे, कान, नाक वगैरे असे शरीराकडे आपण जे अवयव आहेत त्याच्याकडे दूर दुर्लक्ष करतो. परंतु त्याच्याकडे लक्ष देणं हे किती गरज काळाची गरज आहे हे आज आजच्या व्हिडिओमधून आपल्याला शिकायला भेटणार आहे. एक buldhana मधील चिखली तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये एक मालवणी गाव आहे. त्या गावातील एक ज्योती गायकवाड नावाची महिला आहे. ती महिला एक मोलमजुरी करणारी महिला आहे आणि शेतात ती कामाला जाते, रोजंदारी वगैरे अशा पद्धतीने. तर एक दिवस ती महिला शेतामध्ये कामाला गेली आणि कामाला गेल्याच्या नंतर काम करता करता त्या महिलेच्या डोळ्यावर एक मातीचा जो ढेकूळ कणूर आहे तो उडाला. मग कणूर उडाच्या उडाल्याच्या नंतर डोळ्याची थोडी आग झाली. आग झालीच्या नंतर असं भरपूर दिवस ती आग सहन करत राहिली. मग सहन करत राहिल्याच्या नंतर एक दिवस त्या महिलेचा डोळा खूपच दुखू लागला. दुखू लागल्याच्या नंतर ती महिला घरगुती कोणत्याही प्रकारचा त्या महिलेने इलाज केला नाही, परंतु त्या महिलांनी जे चिखलीमध्ये एक हॉस्पिटल आहे मोरवाल नावाचं, त्या हॉस्पिटलमध्ये ती महिला आली. महिला आल्याच्या नंतर डॉक्टरनी त्यांचे डोळे चेक केले. डोळे चेक केल्याच्या नंतर अवघ्या त्या डोळ्यामध्ये डॉक्टरनी सांगितले, जी चेक केल्याच्या नंतर अवघ्या साठ जिवंत आळ्या डोळ्यामध्ये निघल्यात आणि डॉक्टरांनी त्यावेळेस तातडीने इलाज केला आणि त्या आळ्या एक एक करून अशा साठ आळ्या काढून दाखवल्यात. तर या क्षणी त्या डॉक्टरांचं भरपूर कौतुक केलं जात आहे, कारण त्या महिलेने डॉक्टरकडे डोळा दाखवला आणि वेळीच डोळ्याचं निदान झालं. डोळा म्हणजे जो संकटात होता तो वाचला. तर त्या डॉक्टरांनी त्या महिलेकडून अक्षरशः फी ही सुद्धा घेतली नाही. आपण बघतो काही डॉक्टर खरंच फी घेतात, परंतु ती महिला मोलमजुरी करत असल्यामुळं त्या डॉक्टरांनी अक्षरशः त्या महिलाकडून फी सुद्धा घेतली नाही. तर त्या डॉक्टराचं भरपूर मन भरून लोक अभिनंदन करतायत.
कण काढत असताना मातीचे काही ढेकळाचे कण उडाले आणि त्यामुळं त्यांच्या डोळ्यामध्ये खरवळायला लागलं. सतत पाणी येणं, लाल होणं हे कंटिन्यू चालू होतं आणि त्यांनी लगेच दवाखान्यात येऊन मला मी जेव्हा रीतसर डोळा तपासला तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मला आळ्या फिरताना दिसल्या. त्या वन बाय वन मी जेव्हा काढायला गेलो तेव्हा जवळपास टोटल साठ आळ्या त्या निघाल्या. त्याच्यानंतर त्यांना मी अँटीबायोटिकची जी काही ट्रीटमेंट असेल डोळ्यासंबंधी ती दिली. डोळ्याला जखम आहे की नाही आहे, अजून काही गोष्टी आहे याचा सगळा तपास केला आणि त्या पद्धतीनं औषधी दिले. सध्या पेशंटचा डोळा कम्प्लिटली रिकव्हर झाला. पेशंट खुश आहे, पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. आणि माझं स्पेशल ॲडवाईस हेच राहील, पेशंट ज्याला कोणाला इन्फेक्शन झालं असेल किंवा कोणताही त्रास डोळ्यासंबंधी झाला असेल तर त्यांनी चुकीने कोणतंच मनानं डोळ्यासंबंधी औषध टाकायचं नाही.
प्रॉपर डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा आणि योग्य तो लवकर इलाज करा, जेणेकरून ह्या गोष्टी वाढणार नाही आणि डोळा खराब होणार नाही.
त्याचं नाव आहे स्वप्नील मोरवाल आणि हॉस्पिटलसुद्धा चिखलीमध्ये मोरवाल हॉस्पिटल आहे. ट्रेंडिंग व्हिडिओ बघण्याची खूपच कोणाला घाई असते आणि सवय असते. तर ट्रेंडिंगमध्ये आज गुरुवारी नागा चैतन्य आणि sobhita dhulipala यांचा विवाह झालेला आहे. यांचा विवाह खूप मोठ्या आनंदाने साजरा झालेला आहे. पहिलीच पोस्टिंग नागा चैतन्याचे वडील आहेत त्यांनी केलेली आहे आणि त्या पोस्टिंगमध्ये सांगितलेलं आहे की माझा मुलगा आणि माझी जी होणारी सून यांना भरभरून शुभेच्छा. आज सकाळी त्यांचा साडेनऊ वाजता शुभविवाह झालेला आहे आणि त्यातच जे दिग्गज चित्रपट देणारे nagarjun यांनी सुद्धा या लग्नाला हजेरी लावलेली आहे आणि खूप मोठ्या मनाने आशीर्वाद दिलेला आहे. तुम्ही या लग्नाला त्यांचे आशीर्वाद द्या. याच व्हिडिओमधून लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तर असेच नवीन व्हिडिओ मी या चॅनलला अपलोड करत असतो. आणि जर डोळ्याचा व्हिडिओ टाकला तो खरोखर तुम्हाला जर वाटत असेल की हा बरोबर टाकला मी तरच या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमची स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.